चावला माझे मुठ्या. हे बघा, पच्चीस काम केले माझे. चुकी माझी होती, ते मोठ्याची नव्हती. त्याचा तो बरोबर लाईनमध्ये होता आणि मी गेलो आणि टाकला. Danger scene. तर गाईज पाणी काही येत नाही आणि एकच मोठ्या भेटते. आता आम्ही इथून जागा चेंज करतो. आता चाललो उत्तर शिव गावामध्ये. तर गाईज आता आलो उत्तर शिव गावामध्ये, त्या साईडला नारिवली गाव आहे. पण आल्या आल्या पहिलं दोन मोठे भेटले, मस्त साईजवाली भारी आहे. तो दाखवतो बघा साईज, बघा कसली मोठी साईज असते. तो मोठ्या बघा किती मोठा दिसतो नाही, मोठ्या बघा किती. गाईज तुम्हाला बोललो आणि लगेच मोठ्या भेटल्या. साईज बघा कशी एकदम डेंजर. आज चौथा मोठा साईज मस्त आहे. पटापट शोधतो कारण. Hello guys, Anil Salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. आता पुन्हा एकदा निघाले मोठ्या ना, बघा असणी वाटी बरणी घेतली आज. आज बकेट ना घेतली, नाना बोलता मला पण दे, बघू किती भेटेल त्याच्यावर. कारण की त्या दिवशी आम्ही त्या दिवशी नवनाथ पाटीलला दिलं. आज पाणी पडतो आता थोडा थोडा टेमटेम. आता कार्तिक वगैरे कोण अजून तिसरा कोण पाडणार आहे, तो येतोय रस्त्यावर. तर मी सुद्धा चाललोय. आता जेवायचा टायमिंग झाला तरी साडेआठ वाजलेलं, म्हणजे नऊ साडेनऊला जेवायचा. तर विचार केला बरं येऊनच जेवण करू. चला दाखव दादा कोण कोण आहे, जाऊ आपण मोठे पकडायला. आज किती मोठे भेटेल, कितीही भेटून दे, आज घरी घेऊन जा. कारण की त्या दिवशी काही खायलाच भेटलं ना, आणि घरातली सगळी जण बोलायला लागली की चार तरी घेऊन यायचं होतं कमसे कम, पण चार पण विचारलं नव्हतं. या येतील तेव्हा दाखवतो तुम्हाला. काहीच पुन्हा आम्ही तीच मंडळी झाले बघा. एक बालदी सुद्धा घेतलं, हे पण घेतलंय.
कोण आले बघा. आज दोन दोन पालटी आले घेतली.
<laughs> आज फुल तयारीमध्ये झालंय.
आज फुल फुल तयारी ना. चला आता भेटा तिथे गेल्यावर.
चला
अरे आज माझा भाई ब्लॉग कुठं माहिती का? हॉस्टेलला गेलो ना तिकडे.
हा नाही पण आता तुझा जस्ट ब्लॉग बघितलाय नी, पण तू तिथं फुटे तुने आडव्या केलंच ना, नीटच ना दिसत.
ब्लॉग मस्त एक नंबर बनवले. हा कुठल्या रे कुठल्या
मोठ्यांच्या नीट जाऊन बघ, नीट जाऊन मोठ्या हा मोठ्यांचा ब्लॉग जाऊन नीट बघ.
मुठ्यांची फुटेज?
आताच मी जस्ट ब्लॉग बघून आलो, तुलाच बरं फोन करीत होतो तोपर्यंत तू आलास.
हा नाही का बघला मी मी बघला ना, अपलोड केले वाटतं भाई.
चला आता आपण जिथं चाललोय ना तिथं भेटू.
माहिती आहे त्या पाण्याचा आवाज येतो ना नाना, समजला का तुला? पाण्याचा आवाज येतो त्या.
बरोबर बरोबर.
करा त्याला. तर गाईज फायनली सेम अड्ड्यामध्ये पोचलोय आम्ही मोठे पकडायला. आज दोन बरणे घेतल्या, बघूया चला.
दोघं दोघं तिथे असतं ना इथे तिथे.
आज ते कारण की कसं माहिती आहे, त्याचा तो सेपरेट पकडतो, आमचा आम्ही सेपरेट पकडतो, मग प्रॉब्लेम होता. म्हणजे कसा एक जण लांब असेल, एक जण जवळ असेल, मग ते मोठं टाकायला आणि इथं पब्लिक सुद्धा आहे, कुठेतरी चालले I think, मला तर वाटतं चिखल आहे ना म्हणून. आम्ही ॲक्च्युली रिक्षा इथं आणणार होतो, पण तिथं डंपर फसले, त्याच्यामुळे कालपेक्षा त्या परवाच्या दिवशीपेक्षा अजून आतमध्ये रिक्षा आणले. आणि आज थोडा पाऊस पडतोय, अजून पडायला पाहिजे अशी इच्छा आहे. चला आता पहिल्या मोठ्या भेटलं ना तेव्हाच दाखवतो तुम्हाला. तर गाईज आज ना जाम पोरं पकडायला आहेत, ते त्या बाजूला आहेत, इथं इथं खूप जण आहेत, आम्ही तिघं जण आहे, अजून भरपूर जण. आणि दाखवतो आता पहिली बोनी झाली ती, दाखव रे बालडी पहिली बोनीची. पहिली बोनी झाली, साईज थोडी चांगली आहे, छोटी आहे पण मस्त आहे. चला काही पोरं आहेत ती गरून काढतायत, काय सांगू. चला अजून तर एकच भेटले, कार्तिकला भेटले का माहीत ना, पण शोधतो आता आम्ही पटापट, कारण पाऊस आपल्याकडे पडतोय आणि इकडे थेंब सुद्धा नाही. रस्त्याला होता पण इथं काहीच नाही. बघा साप बघा कसा डेंजर, एकदम छोटासा डेंजर सीन. तर गाईज पाणी काही येत नाही आणि एकच मोठ्या भेटते. आता आम्ही इथून जागा चेंज करतो, आता चाललो उत्तर शिव गावामध्ये, बघूया कसं काय जमतं तसं.
पाईप टाक
आता इथून तर आपल्याला रिक्षा जाणार नाही, कारण इकडे फसायची गॅरंटी आहे. आता ते डबा सरळ करतात ते तुम्हाला दाखवत ना, पण एकच मोठ्या भेटल्या, वीस पंचवीस भेटावे एवढीच अपेक्षा होती, जास्त नाही. आणि सगळी जेवढी पब्लिक जेवढी आलेली ना पोरं सगळी निघली, आता ते सुद्धा निघली दोघं जण. ते बघा तिकडे बॅटऱ्या दिसत असतील तुम्हाला. चला आपण पण निघू, पाणी आला तर ट्राय करू, नाहीतर मग घरी. तर गाईज आता आलोय उत्तर गावामध्ये, त्या साईडला नारिवली गाव आहे. पण आल्या आल्या पहिलं दोन मोठे भेटले, मस्त साईजवाली भारी आहे. तुम्हाला दाखवतो बघा साईज, बघा कसली मोठी साईज आहे. तो मोठ्या बघा किती मोठा दिसतो ना, मोठ्या बघा किती डेंजर. आणि इकडे आता शोधतोय आम्ही, चिंबोरी आहे बघू शकता, चिंबोरेच जाम निघल्यात, नको नकोसा जीव झाले.
सगळे चिंबोरे आहेत इथे.
ते चल किटाल जवळ चल, आता परत ते कंपाऊंड जवळ जातो, कंपाऊंड आहे तिथे, कारण तिथेच भेटलं दोन्ही. आणि मस्त वरती निघाले आणि साईज मस्त आहे. असेच जर चार पाच भेटले ना कामच, जास्त नाहीची अपेक्षा नाही, पाच सहा भेटले म्हणजे जेवणापुरते होतील, मोठे मोठे भेटले तर. चला दाखवतो या पुढे तुम्हाला. आणि इकडे सापांची शक्यता कमी आहे, कारण की जमीन साप आहे पूर्ण, दुसरं काही शेती आहे म्हणून इथं मोठे आहेत मोठे मोठे. आणि तिकडे कसं ती शेती नाही, तिकडे फक्त तो असाच आहे शर्तींचा अड्डा आहे, त्याच्यामुळे तिथे मोठे खूप आहेत. पण पाणी पडला तर भेटतील, नाही तर असं काय नाही भेटणार. आता इथे आम्ही पुन्हा त्याच वाट्यावर चाललो आहे का जिथे मोठे भेटले तिथे भेटू शकतात. चला गाईस तुम्हाला बोललो आणि लगेच मोठ्या भेटल्या. साईज बघा कशी एकदम डेंजर. आज चौथा मोठ्या साईज मस्त आहे. पटापट शोधतो कारण बिला बघा कसं चांगली मोठी मोठी आहेत. मोठ्यांपेक्षा चिंबोरे आहेत बघा किती आहेत. चिंबोरे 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 रे.
चिंबोरी आहे सगळे चले.
अजून एक भेटलंय बघा. काम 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 पच्चीस करायचं आज, काही पण करू. आजचा आजचं जेवण झालं पाहिजे.
दोन
कुठे
एक आहे चिंबोरी आहे.
चिंबोरी रे, ही पण चिंबोरीच आहे.
चिंबोरी.
चक्का ट्रेन चालू आहे पटरीच्या बाजूलाच आम्ही मोठ्या पकडायला आलोय. याच ट्रेनमध्ये आपल्याला सुद्धा आता फिरायला जायचं आहे जुलैमध्ये. आता थोडेच दिवस बाकी आहेत. चला पटापट पकडून घेतो कारण की भरपूर भेटले अर्ध्या तासामध्ये. हे बघा एवढे भेटलेत. अजून शोधतोय कारण या टेपावर जाम आहेत. बाहेर निघ, बाहेर निघ, गवताच्या बाहेर निघ. जास्त करून चिंबोरे आयरन केले, दुसरा काय ना. मोठे पण भरपूर आहेत, चिंबोरे पण भरपूर आहेत, पण मोठ्यांपेक्षा जास्त चिंबोरे बाहेर निघले. आता शोधतो आम्ही पटापट पटापट. चावला माझे मोठ्या. हे बघा पच्चीस काम केले माझे. चुकी माझी होती, ते मोठ्याची नव्हती. त्याचा तो बरोबर लाईनमध्ये होता आणि मी गेलो आणि टाकला. त्याची नंगी पकडली आणि त्यांनी माझी नांगी पकडली. त्याला अजून शोधतो थोड्या अजून. काही अर्ध्या तासामध्ये एवढे भेटले. आम्ही टार्गेट ठेवलं अर्ध्या तासामध्ये काय नाही भेटला तर निघू. याच्या आधी एक तास तिथं घालवलं आम्ही डायगरमध्ये, तर एकच मोठ्या भेटला एक तासामध्ये. आता इथं अर्ध्या तासामध्ये एवढे भेटले आणि साईज पण मोठी आहे चांगली. इथं शोधतो आणि कार्तिक त्या बाजूला आहे, त्याला किती भेटलं ते ना माहिती, पण आम्हाला नऊ दहा तर भेटलेत. पल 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 कसं नांगी बसली बघा. पल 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 पल. तर गाईज आता त्या बाजूने या बाजूला आलो, या साईडला. आणि इकडे चिंबोऱ्यांचं एवढे मर्डर केले ना, म्हणजे अक्षरशः ज्यांना कोणाला मोठे नाही भेटले त्यांनी चिंबोऱ्यांना मारून टाकलं. डेंजर सीन केलं. तर कार्तिकला वाट बघतोय, तर तिकडे गेले, एकटाच आहे आणि मी इथं टेपावर उभा आहे. आणि अजून एक मालगाडी चालली आहे समोरून, दिसतं का नाही तुम्हाला माहीत नाही. डबे दिसतात बघा छोटे छोटे. आता तो आला का निघू आपण. साडे दहाचा टायमिंग आम्ही बरोबर अर्धा तास ठरवलेला की साडे दहापर्यंत करू, जमेल तसं. पण आता त्याची यायची वाटच बघतो, कारण की इथं नुसतं सामसूम आहे. शेतं पण भरपूर आहेत, पण सर सर्व टेप आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाले. काहीतरी शोधतोय. काय
होता गेला गेला.
मोठ्या आहे बिलमध्ये गेला होता.
पुन्हा एकदा मालगाडी आली बघा, क्रॉस केली एकमेकांना, उतरले शेतामध्ये. ट्रेनच्या आवाजाला इग्नोर करा. बघ तिकडे त्या कोपऱ्याला लाईट दिसतोय तुम्हाला. त्याला किती भेटलात ना किती ना, पण आम्हाला भेटलात नऊ दहा तरी जास्त असतील, मोजले ना मी आणि पटापट टाक टाक केले. आता तो या यायची वाट बघू आणि लगेच इथून घरी निघू. चला तर काही फायनली आता रिक्षाजवळ पोचतच आलोय, थोडासाच बाकी आहे, पन्नास मीटरचं अंतर. त्याला छोटे छोटे भेटला आणि आम्हाला मस्त साईजवाले भेटले मोठे. तिघा जण चालले नाही, दोघं जण कालोखामध्ये तुम्हाला दिसत होतं. तर पुन्हा मालगाडी आले, पण त्याच्यावर रोल आहे, प्लेट आहेत म्हणजे लोखंडाचे. बघा दिसतं का मला, तर इथे कसं पटरीच्या बाजूला झालं आम्ही म्हणून आणि एकदाच पोचलो आम्ही रिक्षाजवळ. पूर्ण सामसूम काय झालं त्याला,
चिरली तो.
टपोर लागतो. जाऊ नको.
डेंजर. चला आता इथून निघू डायरेक्ट थेट घरी भेटलो. तर गाईज मस्त घेतलं मोठे पंधरा का सोळा आपल्याला घेतलेत आणि छोटे छोटे त्याला दिले पोरीला खेळायला. आता चाललो मस्तपैकी जाऊन तुम्हाला घरी दाखवतो किती मोठे आहेत ते. तर पहिला जाऊन येऊ लॉक लावून, मग तुम्हाला मोठे दाखवतो. उशीर झाले, जेवण पण केलं. आज चालायला जाणार नाही कारण की मोठे पकडूनच चालून आपला पाय आज जाम दुखला. सकाळी पण डोंगरावर गेलो तिथं पण जाम चाललो. आज म्हणजे हा दुसरा ब्लॉग, कधी कधी दोन ब्लॉग होतात, कधी कधी एकच ब्लॉग पूर्ण करायला नाकी न येतं. लॉक लावून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. वगैरे लावून झाला. त्या दिवशी आपण मोठे सर्व नवनाथ दिले, आज पण दिले थोडे म्हणजे छोटे छोटे रिद्धीला खेळायला दिले आणि मोठे मोठे आम्ही घेतले आज खाण्यासाठी. म्हणजे पहिल्यांदा दोन हजार चोवीसशे मोठे आम्ही खाणार आहे, ते पण बघू उद्या किंवा परवा. आता मम्मी बनवेल तेव्हा, आणि की उद्या काहीतरी आहे असं मला वाटतं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होईल. उद्या नसेल तर मग परवा खाऊ आपण. त्यांना मस्त गवत वगैरे टाकलंय आणि आता गवत काढून ठेवलंय, आता रात्रीचे नाही देणार त्यांना, उद्या सकाळी पुन्हा गवत टाकेल. मग तुम्हाला दाखवतो तुम्हाला फायनली मोठे. हे बघा डेंजर एकदम. चला आजचा मोठ्यांचा ब्लॉग तुम्हाला पुन्हा एकदा कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.